हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर पूजा क्रिएशन्स. तुम्ही जो भरभरून प्रतिसाद देताय व्हिडिओला, हरतालिकेच्या पूजा विधीला, त्यासाठी सगळ्यात आधी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते मी. आणि त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये खूप सगळ्यांचे प्रश्न होते, त्यालाही मी उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण बऱ्याच जणांना शंका आहे की आपण जी ही पिंड स्थापन करतो वाळूची, नदीतल्या वाळूची, नंतर आपण याचं विसर्जन कसं करावं याबद्दल. तर तुम्ही हीच वाळू स्वच्छ धुवून वाळवून आणि ठेवू शकता, पुढच्या वर्षी देखील यूज करू शकता. नाहीतर मग तुम्ही नदीमध्ये देखील ही विसर्जन करू शकता. जसं की ही पत्री आहे, आपण जी सगळी पत्री वाहिलेली आहे, फुलं वगैरे, तर हे देखील आपल्याला नदीमध्ये विसर्जन करायचं आहे. आणि त्याचबरोबर ही वाळू देखील नदीमध्ये विसर्जन करायची आहे. पण जर तुम्हाला तसं होत नसेल तर तुम्ही ही धुवून वाळवून पुढच्या वर्षी देखील यूज करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे यामध्ये. आणि त्याचबरोबर अजून मला प्रश्न होता की कुवारिका हे सेम अशी पूजा करू शकतात का? तर हो, कुवारिका सुवासिनी दोघंही सेम अशी पूजा करू शकतात, सारखीच आहे पूजा, काही हरकत नाही आहे. आणि त्याचबरोबर जी पत्री आहे ना, ही पत्री तुम्हाला नदीमध्ये वाहू घालायची आहे. आणि जर तुम्हाला ते जमणार नसेल तर आता असेही गणपती बसतात, तर मग आपण गणपतीच्या वेळी गणपतीची पत्री किंवा मग त्यांचे हार वगैरे जे काही असतो ते आपण शेवटच्या दिवशी हे सगळं काही गणपतीसोबत नदीमध्येच विसर्जन करतो. तर त्यावेळीच तुम्ही ही सगळी पत्री देऊ शकताय, काही हरकत नाही. पण इकडे तिकडे कुठेही न टाकता ही सगळी पत्री जी आहे ती नदीमध्येच विसर्जन करा, हे सांगेल मी तुम्हाला. त्याचबरोबर उत्तर पूजा जी आहे ना ती दुसऱ्या दिवशी करायची असते. म्हणजे आज हरतालिका आहे तर आपण उद्या सकाळी जे आहे सकाळी सगळ्यात आधी आंघोळ वगैरे करून स्वच्छपैकी आपण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आरती करून घ्यायची गणपतीची आणि शंकराची आरती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर मग ही पत्री आणि वाळू वगैरे याचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. आणि सगळ्यात एक अजून इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे उपवास डायरेक्ट सोडायचा नसतो, आधी काकडी खायची असते, काकडीवरती उपवास सुटतो हरतालिकेचा. काकडी खायची आणि मग नंतर तुम्ही जेवण करू शकताय, उपवास सोडू शकताय. हे देखील मला सांगायचं होतं, ही इम्पॉर्टंट माहिती आहे. तसं मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे उत्तर पूजा जी आहे आपण ती कशी करायची आहे ते मी तुम्हाला पूर्णपणे दाखवते. बघू शकताय तुम्ही, मी इथे दही भाताचा नैवेद्य आणलेला आहे. आता ही पूजा माझी आज झाली आहे, त्यामुळे मी आत्ता उत्तर पूजा नाही करणार आहे, उद्या करेल, पण तुम्हाला मी पूर्ण विधी सांगून देते. उद्या सगळ्यात आधी तुम्ही सकाळी उठून आणि स्वच्छ आंघोळ वगैरे करून इथे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आरती करायची आहे गणपतीची आणि शंकराची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर हा नैवेद्य दाखवून पाणी फिरवून घ्यायचं आहे.
त्याचप्रकारे काकडीचा देखील नैवेद्य दाखवून द्यायचा आहे, पाणी फिरवायचं आहे आणि हळदी कुंकू वगैरे वाहून द्यायचं आहे आणि काकडी खाऊन मग हा उपवास सोडायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही ही जी पिंड आपण बनवली आहे, वाळूची पिंड, ती आणि जी आपली पत्री आहे याचं तुम्ही विसर्जन करू शकताय. तर अशा पद्धतीने आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करा आणि मला जर काही तुम्हाला शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्की उत्तर देईल त्याचं. Thank you.